Maharashtra ST workers Congress ITUC संघटनेने आजपासून पुकारलेल्या राज्यव्यापी बेमुदत एसटी बंद आंदोलनाला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळालेला आहे. सन 2012 ते 2016 दरम्यान एसटी कर्मचाऱ्यांना 13% वेतनवाढ करण्याचा करार करण्यात आला होता. मात्र त्यास इंटक संघटनेने विरोध करून 25% पगारवाढ मिळावी अशी मागणी राज्य शासनाकडे केली होती. राज्य वीज वितरण कंपनी तोट्यात असूनही कर्मचाऱ्यांना 25% वाढ देण्यात आली. मात्र एसटी कर्मचाऱ्यांची उपेक्षा करण्यात आल्यामुळे आजपासून इंटक संघटनेने राज्यस्तरीय एसटी बंद आंदोलन पुकारलेले आहे. त्याचा एक भाग म्हणून शहरासह जिल्ह्यातील या काही संपात सकाळपासून प्रारंभ झाला आहे. जळगाव शहरासह संपूर्ण जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात याचे पडसाद उमटलेले आहेत.